जेव्हा समाजामध्ये सगळ्या सासा आपल्या सुनांना मुलीसारखं समजतील, स्वतःच्या मुलीसारखं, आणि तशी वागणूक देतील ना, तेव्हा या समाजामध्ये सासू सुनांचे वादही होणार नाही आणि भांडणही होणार नाही. अं, दाद्या, अरे बस की थोडा वेळ माझ्याजवळ, तुला तर माझ्याशी बोलायला वेळच नाही बघ.
काय काय? अरे हो, काम असतात बाहेर, जावं लागतं बाहेर.
अरे पण बोलत जावा, घरात काय चाललं ते बघत जावा जरा.
काय चाललं घरात?
अरे तुझी बायको रे एक कान धड करत नाही. काय सांगायचं रे तिला, किती बोलायचं तरी आपण आपलं तोंड करत राहतो, तिच्यावर काही परिणामच नाही. काय संस्कार टाकले तिच्या आईने मला कळत नाही रे. एक काम वेळेवर नाही, सकाळी लवकर उठत नाही का बाकीचे काम पण वेळेवर करत नाही. दहा वेळा सांगून झालं तिच्यावर काही परिणामच नाही. काय आणलंय करून तू, मला तर काही समजतच नाही रे.
आई, तुला विचारू का?
विचार ना.
तुझी जर मुलगी असती तू असंच केलं असतं का? तुला एक गोष्ट कळायला पाहिजे, ती मुलगी दुसऱ्याच्या घरून आली आपल्या इथे.
अरे पण
काय आई, अरे आपल्या जीवावर आली ती, तुझ्या माझ्या. हं? आपण तिचा सांभाळ करायला पाहिजे, तिची काळजी घ्यायला पाहिजे. का उठल्या बसल्या टोमणे? हे चुकीचं वाटतं मला. हे रोजच आहे अरे तुझं, आज एक नवीन नाही आहे. मला वाटतं तू या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे, माहिती आहे का? ती पण कोणाची तरी मुलगी आहे आणि तू पण कोणाची तरी आई आहे, तुला पण एक मुलगी आहे. येतो मी, माझ्या मग काम आहे.
अं, मोने, मोनिका,
काय काय आई,
अगं ये ना, बस थोडी.
काय झालं? काही आणून देऊ का तुम्हाला?
अगं काही नकोय, बस. हम्म, दमली असशील ना काम करून?
नाही हो.
अगं तरी दमली असशील, चहा घेते जरा.
चहा मी आणून देऊ का?
अगं नाही, आज मी करते ना माझ्या हाताने, मला पण छान चहा करता येतो. हा
हो हो.
बस, आज मी माझ्या हाताने तुला चहा करून आणते. हा बस, घे. अं, पाणी आणू तुला?
नको आई, मी आणून देऊ का तुम्हाला?
अगं नको, मला नकोय. घे चहा पिऊन बघ कसा झाला सांग.
हो
हा
हो,
छान झाला ना?
खूप छान.
मी चहा छानच बनवते हा, आणि स्वयंपाक सुद्धा.
हो.
<laughs> तुला माझा राग येत असेल ना ग?
नाही हो आई.
अगं मी तुला सारखी सारखी बोलत असते आणि सारखे सारखे टोमणे पण मारते.
नाही हो आई, तुम्ही माझ्या आईसारखे आहात. तुमचा राग का येईल मला? तुम्ही मी काही चुकल्यावरच बोलतात ना.
खरं सांगू का मोनिका, आम्हा सासवांचंच चुकतं बघ. आम्ही आहे ना सुनांना स्वतःच्या मुलीसारखं समजत नाही आणि तशी वागणूकही देत नाही. जेव्हा समाजामध्ये सगळ्या सासा आपल्या सुनांना मुलीसारखं समजतील, स्वतःच्या मुलीसारखं, आणि तशी वागणूक देतील ना, तेव्हा या समाजामध्ये सासू सुनांचे वादही होणार नाही आणि भांडणही होणार नाही.
<laughs> बरोबर आहे आई तुमचं. आम्ही सुनांनी पण सासवांना जर समजून घेतलं तर काय भारी होईल ना. <laughs> हो.
खरंच ना. बरं मी काय म्हणते, आज ना मी स्वयंपाक बनवते.
का मी चांगलं नाही बनवत का?
अगं तसं नाही, तू छानच बनवते, पण आज माझ्या हातचा करू खाऊन बघ.
चालेल.
हां बरं, आपण ना काहीतरी वेगळं बनवूया आज.
वेगळं म्हणजे काय? काय बनवायचं आई?
अं, पुरणपोळी बनवूया.
मला येत नाही ना पुरणपोळी बनवता.
अगं मी कशाला आहे मग तुझी आई, मी शिकवेन की तुला सगळं. हां हो, आज ना मस्तपैकी पुरणपोळी, हां त्याच्यासोबत आमटी, भात, खीर आणि कांदा भजी बनवूया.
हो चालेल. हां, कांदा भजी मी बनवते.
हो चालेल ना, तू छान बनवतेस.
चालेल.
हं? आणि
आणि खीर पण मी बनवू का?
चालेल ना, ती पण तू बनव.
चालेल.
हं?
<laughs> हो हो
आज असा फक्कड बेत करूया ना की तुझा नवरा आणि माझा नवरा दोघंही आज खुश झाले पाहिजेत.
हो हो.
<laughs> चालेल.
चला.
तुम्ही पण आपल्या सुनांना आपली मुलगी समजून बघा.
आणि आपल्या सासवांना आपली आई समजून बघा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.